छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही नव्हता मुस्लिम, मग मुस्लिम सरदारांची ही यादी कोणती? नक्की नितेश राणे यांनी विधान केलं आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात असलेल्या मुस्लिम सैनिकांची यादी सोशल मीडियावरती चांगली व्हायरल झाली. तर नक्की नितेश राणे यांनी काय विधान केलं होतं? छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरून सध्या राजकारण तापण्यात येतं. आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याने तर या वादात आग ओतलेली आहे. महाराजांच्या इतिहासात मुस्लिम अधिकारी सैनिक नव्हते या दाव्यात किती तथ्य आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यामधून विविध समाजात जाती आणि धर्मात जातीय तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा सुरू आहे. महायुतीमधील दोन मंत्र्यांनी शिवाजी महाराजांवरून वेगवेगळे दावे केलेत. त्यातच जुंपलेले असतानाच आमदार नितेश राणे यांनी एका सभेत बोलताना शिवरायांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता असं वक्तव्य केलं. ऐका नक्की काय म्हटले.
शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे. उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे.
तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राणेंचे कान टोचले. त्यांनी या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करत जातीय तेढ निर्माण करण्यात वक्तव्य नकोच असं फटकारलेलं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अठरा पगड जातींची एक मोठ बांधून शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. मराठा पातशाही निर्माण केली होती. सध्या मराठा इतिहासावर प्रकाश टाकणारे काही पुस्तकं पुराव्यासह उपलब्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता का? काय आहे उत्तर? तर ऐका. सिद्ध इब्राहिम शिवरायांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. त्यांनी अनेक युद्धात महत्त्वपूर्ण भूमिका घेतली होती. दौलत खान हे पण महत्त्वाच्या पदावर शिवरायांच्या अनेक मोहिमांमध्ये सहभागी होते. सिकंदर छत्रपती शिवाजी महाराज यांचा खास अधिकारी, त्यांच्या किल्ल्यांच्या रक्षणाची जबाबदारी सिकंदर याच्या हाती होती. मुस्लिम मावळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात हिंदू आणि मुस्लिम सैनिकांचा सहभाग होता. तर गनिमी काव्यात सुद्धा अनेक निष्ठावंत सैनिक आणि सरदारांचा समावेश होता. स्वराज्याचा पाया सहिष्णुतेवर होता. छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेच्या कल्याणासाठी स्वराज्य निर्मिती केली. अठरा पगड जातींना एकत्र करून त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. ते प्रत्येक धर्माचा सन्मान करत होते. त्यांची लढाई ही मुघलांविरुद्ध होती. त्यांचे युद्ध एका धर्माविरुद्ध नव्हते. त्यांनी कधी मंदिर आणि मस्जिद भेद केला नाही. त्यांच्या सैन्यात भरती होण्यासाठी हिंदू मुस्लिम असा भेद करण्यात येत नव्हता. योग्यता आणि स्वराज्यावरील निष्ठेवर सैन्यात भरती होत होती. त्यामुळेच अनेक मुस्लिमांनी स्वराज्याच्या लढाईत हिरारीने सहभाग घेतला. तर अमोल मिटकरी यांनी मुस्लिम सैन्यांची नावं घेत त्यांनी ट्विट केलंय.
तर त्यांनी भाष्य केलं आणि म्हटलं की नितेश राणे यांचं नाव न घेता शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिम सरदार अधिकारी सैन्यांच्या यादीचं ट्विट त्यांनी केलं आहे. तर त्यांनी ट्विटमध्ये म्हटले, छत्रपती शिवाजी महाराज यांचे निष्ठावंत मुस्लिम सरदार सिद्धी हिलाल घोडदलातील सेनापती सहाय्यक, सिद्धी वाहवा घोडदलातील सरदार, सिद्धी इब्राहिम शिवाजी महाराजांचा अंगरक्षण लष्कराचा हजारो फोड्याचा किल्लेदार, नूरखान बेग स्वराज्याचा पहिला सरनोबत, मदार मेहतर महाराजांचा विश्वासू सेवक, काझी हैदर महाराजांचा वकील आणि सचिव, शमखान सरदार, सिद्धी अकबर वहाब हवालदार, हुसेन खान मियान लष्करात अधिकारी, रुस्तमेजमान महाराजांचा खास मित्र, दर्या सारंग आरमारचा पहिला सुभेदार, इब्राहिम खान आरमारातील अधिकारी, दौलत खान आरमार प्रमुख सुभेदार, सुलतान खान आरमारातील सुभेदार, दाऊद खान आरमारातील सुभेदार, इब्राहिम खान तोफखान्याचा प्रमुख. विजापूर व गोलकोंड्यावरून स्वराज्यात आलेले सातशे पठाण पायदल व घोडदलात घोडदलातील चार पथके मोगली चाकी सोडून स्वराज्यात आली. पायदल व घोडदल अशा प्रकारची ट्विट करून त्यांनी यादी सर्वच मुस्लिमांची असलेली सैन्यातील त्यांची कामगिरी आणि त्यांचं पद हे अमोल मिटकरी यांनी ट्विट करत नितेश राणे केलेल्या विधानावर त्यांनी हे ट्विट केलं आहे. तर या सर्व सैन्यांवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. नक्की नितेश राणेंना इतिहास माहीत नाही का असा प्रश्न प्रसार माध्यमांवर आता उपस्थित केला जात आहे. तर या संपूर्ण घडामोडींवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.